नमस्कार, ब्रेकनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. काळे बोराटे नगरमधील चॅम्पियन्स मार्शल आर्ट अँड स्पोर्ट्स अकॅडमीची बारामती ओपन कराटे चॅम्पियनशिप दोन हजार पंचवीस स्पर्धेत पंच्याहत्तर मेडल्सची कमाई करत जबरदस्त कामगिरी केल्याबद्दल आंतरराष्ट्रीय रग्बी खेळाडू पप्पू तोडकर, आंतरराष्ट्रीय हँडबॉल खेळाडू विशाल साहू आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रभाग सोळाचे अध्यक्ष, चॅम्पियन्स मार्शल आर्ट अँड स्पोर्ट्स अकॅडमीचे आधारस्तंभ गणेश बोराटे, संत नरहरी सोनार महाराज मंदिर विश्वस्त भालचंद्र टेंभुर्णीकर काका आणि शेकडो पालकांच्या उपस्थितीमध्ये तुकाई दर्शन येथील संत नरहरी सोनार महाराज मंदिर हॉलमध्ये मेडल प्रदान करण्याचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. चौदा सप्टेंबर रोजी बारामती येथे झालेल्या बारामती ओपन कराटे चॅम्पियनशिप दोन हजार पंचवीस ही स्पर्धा झाली होती. चॅम्पियन्स मार्शल आर्ट अँड स्पोर्ट्स अकॅडमीच्या चाळीस विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला. त्यामध्ये पंचवीस सुवर्णपदक, वीस रौप्य पदक आणि तीस कांस्य पदक विद्यार्थ्यांनी मिळवले. उत्कृष्ट कामगिरी करत संघाने एकूण पंच्याहत्तर मेडलची कमाई करत प्रथम क्रमांक पटकावला. त्यांना प्रशिक्षण देणारे चॅम्पियन्स मार्शल आर्ट अँड स्पोर्ट्स academy, Pune, Maharashtra प्राक्षिक वर्ग मुख्य प्रशिक्षक शिहान प्रदीप वाघोले सर, सेन्साई तेजस वाघोले सर, प्रशिक्षक सेन्साई ललित वाघोले सर, सेन्साई गणेश पापळ सर, पायल वाघोले मॅडम, लोकेश जाटव, समृद्धी निकम, अभिषेक राऊत, स्वप्नील टेंबरे, तेजस्वनी दीक्षित, मैथिली चव्हाण, गौरी जाधव यांचे या कार्यक्रमात मान्यवर पाहुण्यांनी अभिनंदन करत यशस्वी विद्यार्थ्यांना मेडल आणि प्रशस्तीपत्रक देऊन कौतुक केले. चॅम्पियन्स मार्शल आर्ट अँड स्पोर्ट्स अकॅडमीचे विद्यार्थी कठोर परिश्रम घेत देशाचे नाव उज्ज्वल करतील असा विश्वास यावेळी आंतरराष्ट्रीय रग्बी खेळाडू पप्पू तोडकर यांनी व्यक्त करत सर्व विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या. उत्तम खेळाडू घडवण्याचे काम चॅम्पियन्स मार्शल आर्ट अँड स्पोर्ट्स academy करत असून हे सर्व श्रेय शिक्षकांचे आणि विद्यार्थ्यांच्या मेहनतीचे असल्याचे प्रतिपादन यावेळी गणेश बोराटे यांनी केले. आलेल्या मान्यवर पाहुण्यांचे स्वागत चॅम्पियन्स मार्शल आर्ट अँड स्पोर्ट्स अकॅडमीच्या प्रशिक्षकांनी केले. पालकांनी यावेळी martial art and sports academy आमच्या मुलांना उत्तम खेळाडू बनवत असून आम्ही समाधानी असल्याचे सांगत या यशाबद्दल अकॅडमीच्या प्रशिक्षकांचे आभार मानत अभिनंदन केले. पाहूया हा वृत्तांत.
पण तुम्ही तुमच्या प्रॅक्टिसमध्ये आणि तुमच्या सरांवर ठेवले, सरांचा तुमच्यावर, आई वडिलांनंतर सर ही अशी गोष्ट असते की जेवढं आई वडिलांना वाटतं की माझा मुलगा हे व्हावं, तेवढं तेवढंच सरांना असं वाटतं की माझ्या शिष्यानी चांगल्यात चांगलं, त्यामुळं ते तुम्ही जेवढं ते सांगतील ते एकदम शंभर टक्के आहे का? आणि अजून एक छोटं सांगतो, स्पोर्ट्समुळे डेडिकेशन काय असतं स्पोर्ट्समध्ये, की एक पाऊल समजा चुकीचं पडलं किंवा एका ठिकाणी अपयश आलं तर तुम्ही लगेच तिथून पाठीमागे येऊ नका. मी नाही, तुम्ही जगातला सर्व आनंद एका साईडला आणि तुम्ही देशासाठी खेळताय, देशाचं अप्पर घालताय, ब्लेझर घालताय, कॅप घालताय, तो आनंद तुम्हाला त्यावेळेसच कळेल की आपल्यासाठी बाहेरच्या देशात जाऊन आपल्या देशाचं राष्ट्रगीत वाजते आपल्यामुळं.
हे कसे कसे त्यांना किती त्रास झाला, कसे कसे इथं स्टेबल झाले आणि ह्या मुलांना घडवायचं काम त्यांनी कसं केलं हे माझ्या डोळ्यांनी मी बघितलेलं आहे. त्यामुळं मुलं कशी घडतात, कशी शिकतात हे खूप छान प्रकारे ते अं, मुलांना घडवतात. आणि आज ही छोटी छोटी मुलं आज sir gold medal, bronze medal, silver medal आज ह्यांनी स्पर्धेला गेलं की मला एवढा आनंद होतो की आपली टीम ही फर्स्ट प्राईज मारून यावे यासाठी मी शुभेच्छा देत असतो दरवेळेस. मी तिथं नाही पोहोचलो तरी सरांना वेळोवेळी माझा फोन असतो, बाबा मुलांनी किती मेडल जिंकले, ब्रॉन्झ किती जिंकले, सिल्वर किती मिळले, गोल्ड किती जिंकले. मी नाही शिकलो, मी नाही खेळलो तरी मी माझ्या मुलींना इथं ह्यात उतरवलेलं आहे. मला माझी जी इच्छा होती ती माझी काही पूर्ण झालेली नाही, पण मी माझ्या मुलींची इच्छा माझ्या आणि ह्या टीमच्या वतीने मी माझी पूर्ण करणार आहे. एवढी जिद्द मी ठेवली. मुलांना पुढच्या तुमच्या भावी आयुष्यासाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
पण मुलं खूप छान खेळली. एकदा मुलांसाठी सर्वांनी जोरात टाळ्या वाजवायच्या. आणि हे सर्व श्रेय मी माझ्या टीमला देतो. ग- ललित सर असतील, आपले टीम मॅनेजर गणेश सर असतील, आपले टीम कोच आणि सर्व सिनियर ब्लॅक बेल्ट टीम, यांच्याशिवाय एवढी मोठी स्पर्धा पार पडणे अं, शक्यच नाहीये.
सातत्याने वेगवेगळ्या कॉम्पिटिशनमध्ये सरांच्या उत्स्फूर्ततेमुळे ते भाग घेतात आणि ते दोनदा गोल्ड मेडलिस्ट पण आहे आणि प्रत्येक कॉम्पिटिशनमध्ये काही ना काहीतरी ते गोल्ड मेडल किंवा काहीतरी मेडल आणतात. यामागे सर्वात जास्त कष्ट त्यांच्या शिक्षकांचे आहेत, तेजस सरांचे आहेत, त्या पूर्ण अकॅडमीचे आहेत. आणि ॲज अ पॅरेंट्स म्हणून म्हणाल तर आमचा जेवढा सहभाग मुलांमध्ये असतो किंवा नसतो, कारण आपल्याला सगळ्यांना माहिती आहे आपण आजकाल खूप वेगवान जगामध्ये धाव धावतोय, पण आपल्या शिष्याचे जे गुण आहेत ते पारखण्याचे ही जी अ, सरांचं कौशल्य आहे, त्यामुळे कदाचित आज माझ्या दोन्ही मुलं या अकॅडमीमध्ये वेगवेगळ्या ह्या कॉम्पिटिशनमध्ये पुढे जात आहेत.
मुलांना वळण लावलं जातं, ज्या प्रकारे मुलांना ट्रेनिंग दिलं जातं, अतिशय उत्तम अकॅडमी आहे, ज्यामुळे मुलांची फिजिकल, मेंटल सर्व प्रकारच्या हेल्थमध्ये बदल झालेला आहे.
आणि आमचा मुलगा, आम्ही फक्त मुलाला टाइमपास म्हणून लावलं होतं, पण त्यानंतर आम्ही तीन महिने कंटिन्यू केलेले आहे. इथून सुद्धा आम्ही इथून पुढे सुद्धा आम्ही त्याला कंटिन्यू करणार आहोत.
अ, माझ्या मुलीला एकच महिना झाला होता क्लास जॉईन करून, तर मी थोडीशी साशंक होती, खरंच जाऊन काय करेल, पण तिला एक सिल्वर आणि एक ब्रॉन्झ मेडल मिळालं. मला वाटतं हे सरांचेच कष्ट आहेत जे त्यांनी तिच्याकडनं करून घेतलं. फक्त शारीरिक नाही तर सर्वांगीण विकास करण्यासाठी सर मुलांकडनं खूप मेहनत करून घेतात. सरांचे मनपूर्वक आभार.
मला खूप खूप आ- अभिमान वाटतो माझ्या मुलाचा आणि सगळं स्टाफ, टीचर्स म्हणजे शिकवणारे कोचर खूप मनाप्रमाणे शिकवतात आणि प्रामाणिकप्रमाणे त्यांच्याकडनं करून घेतात. सगळं प्रॅक्टिस वगैरे काय असेल सगळी कसरत करून घेतात. हे त्याच्या मेहनतीचं फळ आणि त्या सरांचं मेहनतीचं फळ त्याला मिळालेलं आहे. मी खूप खुश आहे.